आज ममता दिनानिमित्त शिवसैनिकांची माऊली मासाहेब स्वर्गवासी मीनाताई ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पवित्र स्मृतीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खेड शहराच्या वतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कार्यालय निवासा चौक येथे दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत अभिवादन करण्यात आलं. यावेळी शिवसेना शहर प्रमुख दर्शन महाजन, माजी तालुका प्रमुख विचारे, शिवसेना उपशहर प्रमुख रमेश घटे, उपशहर प्रमुख चंद्रशेखर पाटणे, माजी उपनगराध्यक्ष प्रसाद बुटाला, माजी नगरसेवक अजय माने, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, प्रशांत खातू, हरबन दांडेकर, राजेंद्र निर्मळ, राजू कवळे, संतोष चव्हाण, किशोर साळवी, अक्षय पाटणे, भैया कनाळ, युवासेना महिला आघाडी तसेच युवती सेना, शिवसेना अंगीकृत संघटना पदाधिकारी व शिवसैनिक तसेच स्थानिक नागरिक यावेळेला मोठ्या संख्येने उपस्थित होते.